माझं नाव बिट्टू शर्मा आहे.
तुम्ही उत्तर भारतीय आहात?
हो, मी उत्तर भारतीय आहे.
आज सध्या
केलं असतं तर तुम्ही इकडे येणार, इकडे तुमचा रोजगार करणार, इकडे राहणार आणि जर मराठी भाषेचा अपमान केला तर 100% तुम्हाला
सन्मान करणं आवश्यक आहे. तर त्याचप्रमाणे मीही हे इच्छिते की माझ्या घरी माझ्या जर राष्ट्रामध्ये कोणी येत आहे तर त्याने सुद्धा माझ्या भाषेचा सन्मान तसाच करावा.
एज है। और आज कोई एक न्यूज़ में चला था कि मुंबई के कोई बहुत बड़े उद्योगपति जो 30 साल से यहाँ रहते हैं, तो मैं मराठी भाषा सीखूंगा नहीं।
नमस्कार, आज आपण नालासोपारामध्ये उपस्थित आहोत. मीरा भाईंदरमध्ये गेल्या काही दिवसांपासून एक वातावरण भरपूर तापलेलं आहे. ते म्हणजे एका म्हणजे मनसैनिकांनी एका व्यापारीला जे आहे ते मारलं आणि त्यानंतर सबंध व्यापारी समाजाने तो बहिष्कार टाकला आणि ह्यानंतर जे आहे ते हिंदी मराठीचं एक वातावरण जे आहे ते तापत गेलं. हिंदी जी आर रद्द झाला त्यासाठी मनसैनिकांनी जे आहे ते विजय रॅली काढली, परंतु ह्यामध्ये ह्या व्यापाऱ्यांनी जे आहे ते उद्धटरित्या त्यांना विचारणा केली आणि त्यानंतर मनसैनिकांकडून त्याला चोप देण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाचं राजकारण एका वेगळ्या वळणाला गेलेलं आहे. sanjay nirupam यांनी या ठिकाणी भेट दिली आणि त्यानंतर हे वातावरण जे आहे ते कुठेतरी आता राजकारणाच्या दिशेने वळत चाललेलं आहे. परंतु आज आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो ते म्हणजे काही मनसैनिकांना शिवसैनिकांना विचारायला की 5 जुलै दिवशी होणार रॅलीबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आल्याने राजकारणात काय वेगळा बदल घडू शकतो. त्याचबरोबर हिंदी मराठीचं जे काही आता सध्या ह्या गोष्टींवरती भाषेवरून जे काही राजकारण सुरू आहे हे कितपत राजकारण आहे, हे राजकारण सत्ताधारी करतायत की हे राजकारण विरोधक करतायत, हा देखील एक प्रश्न उपस्थित राहतोय. कारण avinash jadhav यांनी काही दिवसांपूर्वी माहिती दिली की हे राजकारण जे आहे ते भाजपतर्फे केलं जात आहे. तर एका बाजूला sanjay nirupam हे देखील आज देऊन आले. त्याचबरोबर या संपूर्ण मुद्द्यामध्ये आम्हाला देखील एक मुद्दा समोर आणावा असा वाटला, तो म्हणजे की जिथे एका बाजूला मनसैनिक जे आहेत ते प्रयत्न करतायत मराठी भाषेला वाढवायचा, शिवसैनिक आहेत ते देखील कुठेतरी झटपट करतायत मराठी माणसाला वरती आणण्यासाठी, तिथेच कुठेतरी प्रशासनाने आता मराठीसाठी एक पाऊल उचलणं खूप गरजेचं आहे. जर प्रत्येक शाखेमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी मराठी शिकण्यासाठी काही प्रयत्न केले गेले किंवा शिकवण्यासाठी काही प्रयत्न केले गेले तर एक चांगला एक योजना असू शकते, एक उपाययोजना असू शकते, नागरिकांसाठी एक उपक्रम असू शकतो, जेणेकरून अनेक लोक आहेत, उत्तर भारतीय असू दे किंवा दक्षिणातली काही लोकं असू दे, बंगाली काही लोकं असू दे, प्रत्येकाला मराठी शिकण्याची इच्छा असते, परंतु ती शिकवली कुठे जाते हे लोकांना माहीत नसतं आणि म्हणूनच कदाचित त्यांना ती येत नाही आणि हा संपूर्ण प्रकरण जे आहे ते पुन्हा पुन्हा येऊन राजकारणावर थांबतं. याच्यातून राजकारण होत राहतं आणि त्याच्यामध्ये ह्या राजकारणामध्ये सामान्य माणूस जो आहे तो पिसला जातो. परंतु या संपूर्ण मुद्द्यामध्ये जर प्रत्येक शाखेमध्ये किंवा कुठेतरी शाळेमध्ये किंवा असे कोणते क्लासेस जर प्रशासनातर्फे सुरू करण्यात आले किंवा मनसे शिवसेनेतर्फे सुरू करण्यात आले तर एक चांगला उपक्रम होऊ शकतो. हा ह्या बाबतीत आम्ही लोकांना विचारलं की काय केलं गेलं पाहिजे आणि लोकांकडून एक चांगलं उत्तर आलेलं आहे. त्याचबरोबर मनसैनिकांनी देखील एक चांगलं उत्तर दिलंय. पाहूया की ह्यावेळेस गुजराती, उत्तर भारतीय, मराठी यांचं एकत्रित येऊन काय म्हणणं आहे.
आम्ही सर्वजण तर भरपूर खुश आहोत. एवढ्या वर्षाचं स्वप्न, आमच्या बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होत आहे.
तर आम्हाला तर खूप आतुरता होती या दिवसाची आणि तो नेमका उद्या आहे दिवस. तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ही जणू काही एक दिवाळीच आहे. या ह्याच्या
या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जर माहित असेल, मीरा भाईंदरमध्ये जे काही सध्या सुरू आहे मराठी भाषेवरून, तर काय वाटतं, हे सगळं योग्य सुरू आहे जे काही चाललंय?
योग्य जण ह्याच्यामध्ये असं आहे की जर आम्हाला इज्जत दिली तर आम्ही इज्जत देऊ. म्हणजे जसं तुम्ही जर एक धंदा करायला आला आहात तर तुम्ही तुमचा धंदा करा, मान सन्मान मिळेल. पण जर तुम्ही आमच्यावरच दादागिरी करणार असाल तर कुठेतरी ह्याला प्रत्युत्तर दिलंच पाहिजे.
उद्या इथून काय तयारी असणार आहे 5 जुलैसाठी वसई विरारमधून?
नाही, त्या संदर्भात आज संध्याकाळी आमची मीटिंग आहे, तर जसे आमचे जिल्हाप्रमुख, शहरप्रमुख जसे आदेश देतील त्याप्रमाणे आमचं उद्याच्या गोष्टी ठरतील.
नक्की. काय वाटतंय, मराठी माणूस आज जागा झालेला आहे मीरा भाईंदरमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काही परिस्थिती सध्या सुरू आहे, काय चाललंय ते योग्य आहे?
योग्य अयोग्य आता बोलण्याची पद्धत नाही आहे. फक्त मराठी भाषेचा मान सन्मान जो आहे तो मिळालाच पाहिजे. बाहेरून तुम्ही जे कोणी येणार असेल व्यापाराच्या दृष्टीने, दुसऱ्या कुठच्याही गोष्टीसाठी येत आहात तरी मराठी भाषेचा मान हा पहिला राखलाच पाहिजे. तुमच्या भाषेचा अपमान आम्ही करत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही मराठी भाषेचा अपमान करू नका, एवढंच आहे.
ठाकरे बंधू आता एकत्र येत आहेत 5 जुलैला, वसई विरारहून काय तयारी आहे?
त्या तयारीसंदर्भात आता मीटिंग असेल आमची आणि ती लवकरात लवकर तुम्हाला सांगितलं जाईल.
ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये किंबहुना मुंबई, वसई विरार, ठाणा या परिसरामध्ये काय फरक पडू शकतो?
मुंबई महानगरपालिकामध्ये नक्कीच खूप मोठा फरक पडेल, कारण की मराठी जी मतं आहेत ती कुठेतरी विभागलेली होती की मनसेला अर्धी जात होती आणि शिवसेना ठाकरे गटाला अर्धी जात होती. तर ती आता मराठी माणसांचा एक माइंडसेट असेल की आपल्याला एकाच दिशेने ते मतदान करायचं आहे, त्याच्यामुळे खूप मोठा फरक पडेल तिथे मुंबईला.
एका बाजूला जे म्हणजे भाजप आणि महायुती पण आहे, त्याच्यामध्ये पण जे मुख्य नेते आहेत ते सगळे मराठी आहेत, एकनाथ शिंदे, फडणवीस, पण त्यांच्याकडून हा काही प्रयत्न होताना दिसत नाही मराठीसाठी, त्याबद्दल काय बोलाल?
कारण की हे सगळं सुरुवात मातोश्रीपासून झालेलं आहे, ठाकरे गटापासून झालेलं आहे. त्याच्यामुळे मराठी माणसांची जी काही भावना आहे ती त्यांच्याशीच जोडलेली आहे. त्याच्यामुळे जे काही सहयोग, मतदान किंवा जे काही असेल ते ठाकरे साहेबांसोबतच असेल.
तुम्ही मला वाटतं जी तुमच्याकडे बातमी आली आहे ही अर्धी बातमी आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू शकतो की जेव्हा मराठीचा GR सरकारने रद्द केला आणि त्याच्या समर्थनामध्ये किंवा त्याच्या विजय जल्लोषासाठी एक मराठी लोकांची मनसेतर्फे रॅली झाली. या रॅली चालू असताना संबंधित जो व्यक्ती आहे जयस्वाल, जो जोधपूर स्वीटचा मालक आहे, जो पण त्यांनी आमच्या मनसे पदाधिकाऱ्यांना विचारलं की ही रॅली कशासाठी आहे, तेव्हा त्यांना उत्तर देण्यात आलं की मराठीचा GR हा जो हिंदीचा GR होता तो रद्द केला, त्याच्या विरुद्ध ही त्याच्या समर्थनासाठी ही रॅली काढली होती. तेव्हा त्या व्यक्तीने समोरून सांगणं केलं की काय सारखं सारखं मराठी चाललेलं आहे, मराठीची काय गरज आहे. या उद्देशावरून हा वाद पेटला गेला आणि त्याच्यावरून त्याला मारहाण झाली. त्या समोरच्या व्यक्तीने जर मराठी भाषेचा सन्मान केला असता तर त्याला मारहाण केली गेली नसती, किंवा त्याने मराठीचं समर्थन केलं असतं तर तुम्ही इकडे येणार, इकडे तुमचा रोजगार करणार, इकडे राहणार आणि जर मराठी भाषेचा अपमान केला तर 100% तुम्हाला कानाखाली भेटणारच. या उद्देशाच्या हिशोबाने आम्ही चालतोय आणि यात काही आम्हाला गैर वाटत नाही.
Raj Thackeray आणि uddhav thackeray आता काही दिवसातच एकत्र येणार, उद्या 5 जुलै आहे, सर्व तिकडे जमणार आहेत, काय वाटतंय, काय राजकारण होईल?
मोठा विजयोत्सव असेल, मला वाटत नाही की याच्यामध्ये कुठलं राजकारण आहे. उद्याचा विजय उत्सव हा फक्त मराठी माणसाचा विजय म्हणून आहे. याच्या पुढे युती होईल ना होईल अद्याप आम्हाला कुठल्याही दोन्ही पक्षाच्या वरिष्ठांकडनं, माझ्या पक्षाच्या वरिष्ठांकडनं किंवा उद्धव साहेबांच्या वरिष्ठांकडनं कुठलीही अशी बातमी आली नाही. त्यामुळे तुर्तास उद्याचा मेळावा हा फक्त विजयोत्सव हा मराठी भाषेसाठीच राहील.
उद्या तिथे जाण्याची तयारी आहे मनसैनिकांची इथून मोठ्या प्रमाणात?
भरपूर मोठ्या प्रमाणात आहे.
मॅडम, तुम्हाला विचारू इच्छिते, आता सध्या जे काही भाषेवरून सुरू आहे त्याचं तुम्ही कितपत समर्थन करताय? म्हणजे जो काही माहोल आता सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्याचं
समर्थन म्हणजे बरोबर आहे ना, आपण आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये राहतोय तर तिथे मराठी भाषा तर प्रत्येकाला यायलाच पाहिजे. आज मी जर दुसऱ्या परप्रांतात जाणार तर मला पण तिथली भाषा शिकणे गरजेचं आहे. मलाही त्या भाषेचा सन्मान करणं तेवढंच आवश्यक आहे जेवढं मला माझ्या भाषेचा सन्मान करणं आवश्यक आहे. तर त्याचप्रमाणे मीही हे इच्छिते की माझ्या घरी माझ्या जर राष्ट्रामध्ये कोणी येत आहे तर त्याने सुद्धा माझ्या भाषेचा सन्मान तसाच करावा जसं मी दुसऱ्याच्या भाषेचा सन्मान करते. तर अगर ह्याची मी मागणी ठेवते किंवा आमचे मराठी माणसं ठेवतायत तर त्यामध्ये काही चुकीचं मला दिसत नाही आहे.
Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येणं, त्यानंतर भाजपाकडून त्यानंतर भाजपचे आपलं शिंदेकडचे sanjay nirupam त्या ठिकाणी जाऊन एक स्टंट करणं, हे तुम्हाला वाटत नाही का संपूर्ण एक राजकारण जमा करतंय निवडणुकीच्या तोंडावर?
हे बघा, हे तुम्हाला माहिती आहे की यामध्ये काय होतं, मी याच्यामध्ये जास्त काय बोलू, पण तरीसुद्धा एवढंच आहे की राजकारण जिथे जिथे जे चालत राहतं, पण फक्त मला सध्या एवढं की मराठी भाषेसाठी अगर तुम्ही बोलताय तर मला फक्त एवढीच इच्छा आहे की माझ्या राष्ट्रामध्ये येऊन, माझ्या घरी येऊन अगर तुम्ही माझा अपमान कराल तर ते मी ऐकून घेणार नाही, आणि माझ्या घरी येऊन जर तुम्ही माझा सन्मान करताय तर मी पण तुमचा सन्मान करेन.
एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला विचारेन, Raj Thackeray Uddhav Thackeray जर एकत्र येतात तर काय भावना असेल महाराष्ट्रात राहून?
खूप खुशहाल असेल, लोकं खूप खुश असतील, लोकांची इच्छा आहे की दोघं संगती यावं करून. तर आता पहिला हा पदार्पण आहे की बाई सगळेजण खुश होतात. पहिला जसं की सरांनी आता सांगितलं की हे आता सध्या फक्त मराठी भाषेचा साठी जे उत्सव केला जात आहे त्यासाठी आहे. तर ह्यासाठी जे पुढे जे राजसाहेब निर्णय घेतील त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी असू.
माझं नाव बिट्टू शर्मा आहे.
तुम्ही उत्तर भारतीय आहात?
हो, मी उत्तर भारतीय आहे.
आज सध्या जे काही महाराष्ट्रामध्ये वातावरण सुरू आहे मनसैनिकांकडून, तर ते तुम्हाला वाटतं योग्य आहे?
मॅडम, ते एकदम योग्य आहे, कारण स्वतः मी UPचा आहे. मी राहायला मुंबईमध्ये. मला 10 ते 12 वर्ष झालेलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये आणि मला असं वाटतं की जर मी महाराष्ट्रामध्ये राहतो आणि कुठे पण गुजरातमध्ये राहतो, तिकडचा लँग्वेज झालं पाहिजे, म्हणजे तो यायलाच पाहिजे. कारण मला
तुम्ही किती वर्षापासून मराठी शिकताय?
ते झालेलं आहे 4 ते 5 वर्ष झालेलं, तर मराठी येतं मला बोलायला ऐकायला म्हणजे मराठी येतं मला.
तुम्हाला वाटतं की प्रशासनाने मराठी शिकण्यासाठी काहीतरी कामं केली पाहिजेत? कारण बरेच लोक आहेत ज्यांना मराठी शिकायची आहे पण त्यांना ते येत नाही म्हणून तो त्यांचा प्रॉब्लेम असतो. मग तुम्हाला वाटतं की असं काहीतरी केलं पाहिजे गव्हर्नमेंटनी?
नाही, तो बरोबर आहे. गव्हर्नमेंट असं काहीतरी केलं पाहिजे, कारण ते असं ना जे लोक म्हणजे महाराष्ट्रामध्ये येते, जर तुम्ही बघितलं बोर्डमध्ये काहीतरी मराठीमध्ये लिहिलं आहे आणि ते लोक मराठीमध्ये बोलतात, ते त्याला ऐकायला बरोबर येत नाही, ते त्याच्यामध्ये काय त्याची चुकी. तर पण मला असं वाटतं की गव्हर्नमेंटने काहीतरी केलं पाहिजे व ज्याला मराठी येत नाही त्याला शिकायला बोलायला मराठी गव्हर्नमेंटने काहीतरी असं केलंच पाहिजे.
आपने अभी कुछ देर पहले कहा कि मराठी का आपके दिल में एक अलग से आदर है, क्या कहेंगे उस बारे में?
मेरा नाम है हिमांशु अश्विन कापड़िया. मतलब मेरा जन्म मुंबई का ही है. मेरे फादर गुजरात से थे, मेरे ग्रैंडफादर सब गुजरात से थे. वो लोग यहाँ पे शिफ्ट हुए थे और तब से मेरा जन्म ही यहाँ का है. मेरा 47 एज है. और आज कोई एक न्यूज़ में चला था कि मुंबई के कोई बहुत बड़े उद्योगपति जो 30 साल से यहाँ रहते हैं, तो मैं मराठी भाषा सीखूंगा नहीं. सीखने के लिए पूरा जीवन ही है, जीवन ही सीखने का नाम है. तो सीखने में क्या प्रॉब्लम नहीं है, मतलब क्या प्रॉब्लम है?
तो जिस तरह से अपमान किया गया, आप उसके विरोध है मतलब?
सीखना ही चाहिए.
तो क्या आपको सही लग रहा है मनसे का जो तरीका है ये सब करने का, क्या आपको सही लग रहा है जिस तरह से?
हाँ, विरोधी है. मुझे तो सही लगता है.
आपको सही लगा?
हाँ.
काही बोलणार तुम्ही?